कैलासताई वामनराव कामत, शाळा नंबर दोन अंतर्गत अंगणवाडी क्रमांक पंधरामध्ये उपस्थित आहोत. आज आपण या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ साजरा करण्यासाठी उपस्थित आहोत. सर्वांच्या आवडीचा हा, बायकांनी म्हटलं की सर्वांच्या आवडीचा हा समारंभ असतो. पंधरा ते एक महिना चालणारा हा उत्सव असतो. यामध्ये बायना बायकांना विविध प्रकारे नटण्याची एक संधी मिळते आणि खूप आवडीने हा सण बायका साजरा करतात. त्याचप्रमाणे आपण हा हा उत्सव आज एक मुलांना चांगला उप उपक्रम म्हणून आज आम्ही इथे हळदी कुंकवाचा उपक्रम इथे राबवला आहे. या ठिकाणी अंगणवाडी क्रमांक पंधरामध्ये आम्ही बाहेर वेगवेगळ्या ठिकाणी वस्तू वाण स्वरूपात वस्तू दिल्या जातात, परंतु आपण या ठिकाणी एक उप गुणधर्म म्हणून किंवा ज्याचा बहुतांशी लोकांना उपयोग व्हावा आणि जेणेकरून जे सतत आपल्यासमोर राहिल्याच्या नंतर आपल्याला त्याची आठवण राहावी आणि त्याच्यामुळे आपल्याला चांगलं चांगलं काहीतरी घेता यावं यासाठी आम्ही एक गुणकारी औषध म्हणून तुळस हे वाण म्हणून आणलेले आहे. तुळस ही आपल्याला मांगल्याचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे तुळशीमुळे आपल्याला विविध वनस्पती मिळतात. त्याच्यामुळे आताचं जे थंडीचं वातावरण आहे यामध्ये सर्वात गुणकारी औषध जर कुठचं असेल तर ते तुळस हे आहे. मग अशा या बहुगुणधर्मी वस्तूचे आपण वाण म्हणून देवाणघेवाण करणार आहोत. आणि अशाच आमच्या या आजच्या कार्यक्रमाला आमचे सर्व उपस्थित मान्यवर आहेत. या सर्व उपस्थित मान्यवरांपैकी आज आमच्या या कार्यक्रमाला खास आमच्या माजी नगरसेवक सुधीर दी आडिवरेकर यांच्या पत्नी श्री श्रेया सौ श्रेया आडिवरेकर उपस्थित आहेत व तसेच या शाळेच्या मुख्याध्यापिका फालेबाई उपस्थित आहेत. मी त्या दोघांनाही विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन करावे. तसेच त्यांच्याबरोबर इतर शिक्षक व आमचे पालक उपस्थित आहे, मान्यवर पालक उपस्थित आहे, त्यांनाही मी विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन करावे.